उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
मध्ये लोटणाऱ्या महानगरपालिका आयुक्ताचा. अरे किती खाशील, किती खाशील, किती खाशील, किती खाशील? अरे बुलंद आवाज आवाज कोणाचा? अरे बुलंद आवाज कुणाचा? धुळे महानगरपालिकेला भ्रष्टाचाराच्या खाईत लोटणाऱ्या महानगरपालिका आयुक्तांचा, अंधारात ठेवणाऱ्या महानगरपालिका आयुक्तांचा.
मोडस ऑपरेंडी अशी आहे की नाशिकमधले आणि पुण्यामधले ठेकेदार या आयुक्तांना येऊन कोपऱ्यात भेटतात, त्यांचे ठरवतात की असं असं आमच्याकडे लाईट आहे, तुम्ही असं असं प्रस्ताव सादर करा. आणि आयुक्त जसं शहरामध्ये एक वर्षामध्ये रस्त्यावर रस्ते होत आहेत ते तेच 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 ते, आणि या शहरामध्ये गेल्या चार वर्षामध्ये वीस कोटी रुपयाचे लाईट लावण्यात आले. या आयुक्तांचा दावा यांनी असा केला आहे की शहरामध्ये चोवीस हजार पोल आहे. माझी माहिती, मी श-, महानगरपालिकेत काम केलंय, माझ्या माहितीप्रमाणे या शहरामध्ये फक्त बारा हजार पोल आहे. आणि या वल्लभ इलेक्ट्रिकल जो गुज-, गुजरातचा ठेकेदार होता, ज्याला तेरा कोटींचा ठेका दिला, त्याने एक लाईट सरासरी साडेतीन हजार रुपयात लावलेला आहे. जो लाईट पाचशे रुपयात मिळतो, जो लाईट हजार रुपयात मिळतो, तो त्याने आठ हजार रुपये दर लावले. आणि असा ऑन अँड ॲव्हरेज त्याचा एक लाईट लावण्याचा खर्च आहे त्र्याहत्तरशे रुपये, ते पण सात कोटी जादा दराने देऊन. आणि आता गंमत पहा, जो आता पुण्याचा ठेकेदार आहे त्याचा आठ टक्क्याने कमी ठेका, तरी त्याचा एक लाईट साडे अकरा हजार रुपयाला पडतोय. अरे ला-, आयुक्त मॅडम, थोडीशी लाज बाळगा, जनाची नाही तर मनाची. तुम्ही महिला आहात, तुम्ही संवेदनशील असलं पाहिजे, तुमचीही काही जबाबदारी आहे, काहीतरी सामाजिक बांधिलकी आहे. तुम्ही किती खाणार आणि किती लुटणार आमच्या धुळे शहराला? आता तो ठेका होता तेरा कोटी रुपयाचा आणि त्याच्यानंतर त्यांनी बावीस लाखाचं एक, अ, टेंडर काढलं, कोणालाच माहीत नाही ते कुठे लावले लाईट, कोणालाच माहीत नाही. आणि आता परत पंचावन्न लाखाचा एक आणि तीन कोटी दहा लाखाचा एक, असे दोन ठेकाचं स्थायी समितीमध्ये त्यांनी, त्यांनी मंजूर केले. ते लावणार कुठे? शहरामध्ये. आणि मग जे तेरा कोटी आपण खर्च केले ते लाईट गेले कुठे? त्यांची जबाबदारी होती पाच वर्षाची आणि अजून त्या पाच वर्षाला दीड वर्ष बाकी. आणि अशा प्रकारे या ठेके, या ठेकेदार त्यांनी पळून लावलं, त्यांच्याशी हात मिळवणी केली, भरपूर पैसे खाल्ले आणि आता परत पैसे खायचे म्हणून या ठेकेदार नेमलं. या अशा आयुक्तांचा आम्ही तीव्र धिक्कार करतो आणि देवाला प्रार्थना करतो की हिला बाबा इथून घेऊन जा.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.